नमस्कार, मी Mahesh Vichare. News Danka मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात दिवसभरात असंख्य घडामोडी घडत असतात, मात्र सगळ्याच घडामोडींच्या सविस्तर बातम्या होत नाहीत. आमच्या या मंचावरून काही महत्त्वाच्या आणि वेचक बातम्यांचा नेमका वेध घेण्याचा आणि त्याचं थोडक्यात विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. मराठा आंदोलनाचे नेते Manoj Jarange हे आता मुंबईकडे कूच करतायत. 29 ऑगस्टला त्यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करणार असल्याची घोषणा केली. या आंदोलनाच्या निमित्तानं जरांगे हे मोठ्या फौज फाट्यासह वाटचाल करत आहेत. त्यांच्यावर काही ठिकाणी पूर्वी झाला तसाच JCBतून पुष्पवर्षावसुद्धा करण्यात आलेला आहे. अनेक गाड्यांच्या ताफ्यासह जरांगे हे मुंबईच्या दिशेने मजल दरमजल करत येत आहेत. देवेंद्र फडणवीसांनी जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर 3 लाख ट्रक भरून गुलाल आणून त्यांचा बंगला लालेलाल करीन, अशा पद्धतीचं एक वक्तव्य जरांगे यांनी केलं होतं. त्याशिवाय फडणवीसांचा बंगला वासाच्या बिनवासाच्या फुलांनी नाही भरून काढला तर नावाचा Manoj Jarange नाही, असंही त्यांनी म्हटलं होतं. 2 वर्षापूर्वी जरांगे ज्या पद्धतीने आंदोलन करताना जामानिमा बाळगत होते, तसाच पुन्हा एकदा त्यांच्याकडे तो ताफा आलेला आहे. कॅमेरे, गाड्यांची रांग, JCBच्या फुलांचा वर्षाव, आंतरवाली सराटीपासून मुंबईपर्यंतचा प्रदीर्घ प्रवास एका महागड्या गाडीतून, हे सगळे जरांगे करतायत कुणाच्या मदतीनं, असा सवाल आता पुन्हा एकदा लोक विचारू लागले आहेत. या आंदोलनाची घोषणा जेव्हा जरांगेंनी केली तेव्हा 1000 रुग्णवाहिका, 5000 पाण्याचे टँकर घ्या असा आदेश त्यांनी दिला होता. हे सगळे कोण करणार आहे असाही प्रश्न लोकांच्या मनात आल्या वाचून राहत नाही. गेल्या वेळेस त्यांनी जेव्हा आंदोलन केलं तेव्हाही हेच प्रश्न होते, पण त्याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. ते प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. एकीकडे जरांगे गरीब मराठा लेकरांची काळजी असल्याचं सांगत असताना त्या आंदोलनात ही श्रीमंती कशी काय दिसते हे देखील विचारलं जाते. जो समाज पाठीशी आहे असा दावा केला जात आहे, त्यात मात्र प्रत्येकाच्या हाती एक गाडी असल्याचं आंदोलनात दिसतं. हा गाडी बाळगणारा समाज गरीब कसा असा प्रश्न कुणाच्या मनात आला तर आश्चर्य वाटायला नको. मागे कष्टकरी समाजाचा एक मोर्चा निघाला होता तेव्हा अत्यंत गरीब आंदोलक हे चालत मुंबईपर्यंत आले होते. तसा समाज जरांगेंच्या पाठीशी नाही आहे का असाही सवाल उपस्थित होतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी Manoj Jarange यांचा संघर्ष अत्यंत टिपेला पोचलाय. अर्थात फडणवीस यांनी अद्याप एकदाही जरांगे यांच्या विरोधात कोणतेही आक्षेपार्ह किंवा बोचरे वक्तव्य केलेले नाही, पण जरांगे मात्र फडणवीस यांच्यावर तोंडसुख घेण्याची एकही संधी दवडत नाही.
आता जरांगे यांच्या आंदोलनानंतर फडणवीस यांचं एक बॅनर काही ठिकाणी झळकलंय. इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, कर्तृत्वाला लक्षात ठेवतो असं म्हणत फडणवीसांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, ते टिकवलं असं लिहिलेले बॅनर झळकलेले आहे. या आधीच्या सरकारांनी मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही, का देऊ शकले नाहीत, इतकी वर्ष हा प्रश्न का अनुत्तरित आहे असा सवाल लोक विचारत असतील तर त्यात त्यांची काय चूक आहे? देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजातील आहेत म्हणून त्यांना या मराठा आंदोलनाच्या निमित्ताने लक्ष्य केलं जातंय का, हा सवाल गेली काही वर्ष सातत्याने उपस्थित होतोय. ते उपमुख्यमंत्री असतानाही तेच लक्ष होतं, मुख्यमंत्री झाल्यावरही तेच लक्ष आहेत. यावरून जरांगे हे फडणवीसांचे विरोधक आहेत की जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून फडणवीसांवर कुणी नेम धरतंय का? शिवाय मराठ्यांना ओबीसींमधून आरक्षण देण्याची मागणी करून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न झाल्याचंही म्हटलं जाते. या निमित्ताने मराठा ओबीसी आमने सामने आले. महाराष्ट्रात ही दुही माजवण्याचा कुणाचा प्रयत्न आहे याचं उत्तर अजून मिळालेलं नाही. गणेशोत्सवानिमित्त लोक एकमेकांकडे गणेश दर्शनासाठी जात असतात. राजकारणी मंडळी त्याला अपवाद नाहीत. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गणेशाचं आगमन होतं. तिथे उद्धव ठाकरे दर्शनासाठी गेले. सध्या या बंधूंमधील युतीची चर्चा सुरू आहे. त्या अनुषंगानं या भेटीला महत्त्व प्राप्त झालं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले आणि त्यांनी गणेशाचं दर्शन घेतलं. तिकडे उबाठा गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या घरी एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी गणेशाचं दर्शन घेतलं. राजकारणाच्या पलीकडे सर्व नेते आपापली मैत्री जपतात. मग लोकांनी याचा नेमका विचार कसा करायचा? हेच नेते रोज एकमेकांशी अत्यंत खालच्या पातळीवर बोलतात.